उजनी धरण लाभ क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गेल्या 3-4 दिवसापासून पाऊस पडत आहे. त्यामुळे ते सर्व पाणी उजनी जलाशयामध्ये येत आहे आणि उजनी जलाशय ही 109%च्या पुढे भरले असल्यामुळे आता उजनी धरणामध्ये साठवण्याची क्षमता संपत आल्यामुळे आता जेवढा विसर्ग वरून धरणामध्ये येत आहे तेवढा विसर्ग खाली सोडण्यात येत असून सध्या उजनी धरणातून 1 लाख क्युसेस एवढा विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात आला आहे. म्हणजेच आता भीमा नदीला पुन्हा एकदा महापूर येतो की काय अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचा इशारा मात्र आता शासनाकडून दिला जात आहे. त्यामुळे भीमा नदी काठावरील सर्वच आता बंधारे असतील, पूल असतील हे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता मात्र भीमा नदीला मोठ्या प्रमाणात परत एकदा पूर येतो की काय अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचे दिसत आहे.